फाईन करावा.
तुम्ही आता आरडी साहेबाला बोलून घ्या.
नाही नाही, आम्ही नाही जात.
नाही नाही, तुम्ही आरडी साहेबाला बोलून घ्या.
मग आमचे सगळं कॅन्सल करा तुम्ही टू व्हीलरचे. या गाड्यांना पण तुम्ही फाईन केला पाहिजे अशी आमची विनंती. नियम सगळ्यांना सारखा. त्यांनी सांगितलं का?
हो सरकार, हो.
त्यांनी काय विभागाने सांगितलं, त्यांनी असं काही विभागातून सांगितलं तुम्हाला की आमची शासकीय गाड्या सोडून द्या आणि लोकांच्याच गाड्याला फाईन करा?
काका. हो सरकार साहेब.
फक्त काय सांगितलं की या बिल्डिंग समोर जे नो पार्किंगमध्ये वाहन उभे असू द्या ना, कोणी असू ना.
तुम्ही बोलून घ्या ना, तिथं अधिकारी, आमचे अधिकारी बोलून घ्या ना. तिथे अधिकारी ना, त्यांना बोलून घ्या ना.
मग याचा अर्थ जाणून बुजून फक्त सर्वसामान्य लोकांना टार्गेट करायचा असं याचा अर्थ होतो सर.
तुम्ही अधिकारी बोलून घ्या साहेब. आता मी
नाही, अधिकाऱ्यांना तर बोलणार आहे मी, पण तुम्हाला जो आदेश दिला त्याची अंमलबजावणी करावा अशी आमची विनंती आहे.
आरडी साहेब करू ना मी आम्हाला ते
मग करा ना, या काय पार्किंग नो पार्किंगमध्ये उभ्या आहेत त्या फोर व्हीलर गाड्या.
तुम्ही अधिकाऱ्याला आरडी साहेबाला बोलून घ्या.
नाही तर मग असं सांगा की त्या पार्किंगमध्ये सांगू शकता का तुम्ही असं की त्या पार्किंगमध्ये उभे आहेत वाहनं?
कोणते
हे ते हे चार चाकी जे वाहनं उभे आहेत, त्या एक लाल दिव्याची गाडी कार आहे, कोणी असो ना,
ते मंत्र्यासोबत आहे ना ते, मंत्र्यासोबत आहे ना, मंत्र्यासोबत आहे ना ते.
म्हणजे मंत्र्यांच्या गाड्याला फाईन नाही आणि सर्वसामान्य लोकांच्या गाड्याला फाईन आहे.
मग त्यांना वेगळा कायदा आहे का?
तुम्ही म्हटले ना सर आता की मंत्र्यांची गाडी म्हणून,
मंत्री महोदयाची गाडी आहे ना तिथं.
त्या गाडीला फाईन नाही चालत का?
आम्ही नाही सांगू शकत फाईन काय चालू आहे. कोणाच्या बाबतीत काय.
नाही, मग नियम त्यांना वेगळा आणि आमच्यासाठी वेगळा असं काही आहे का?
तुम्ही आरडी साहेबाला बोलतो त्याच्याबद्दल. हां,
नाही, RD साहेबांना बोलवा मी, पण तुमची काम आहे, तुम्ही नियमाचा हे करावं त्यांच्या. त्यांनी जो आदेश दिला ना तुम्हाला,
त्यांच्या आमच्या खाली आम्ही काम करतो. त्यांनी बोलवलं, आम्ही आलो.
हो, तर मग त्यांनी आदेश काय दिला तुम्हाला की बिल्डिंगच्या समोर जे नो पार्किंगमध्ये वाहन उभे त्याच्यावर कारवाई करा. तुम्ही कारवाई सुरू केली, फक्त दुचाकीच का दिसलं तुम्हाला? या फोर व्हीलरवर कारवाई का करत नाही तुम्ही?
बरोबर कारवाई कोणत्यावर
तर याच्यावर फाईन मारला का तुम्ही? या ज्या गाड्या उभ्या आहेत त्या, एक लाल दिव्याची गाडी आहे आणि बाकीच्या फोर व्हीलर आहे, ही एक उभी आहे पोर्शमध्ये.
तुम्ही आता ते आमचे साहेब मोठे साहेब
अहो साहेब, आम्ही साहेबांना तर विचारू, पण तुम्ही तुमच्या याची अंमलबजावणी का करत नाही मला हे म्हणायचं आहे.
विचारा ना तुम्ही. तुम्ही विचारा.